नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत surat chennai greenfield expressway वरील शिरसाव डायमंड इंटरचेंजची सविस्तर माहिती. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भविष्यातील घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तसेच लाईक, शेअर आणि आपला अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच तो व्हॉट्सअप नंबर नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सहा तीन शून्यवरती देखील कळवा. आता रोटेशनल स्क्रीनमध्ये जे काही दिसल तर अशा जवळपासच्या गावांना हा इंटरचेंज म्हणजे चौफुला, इंटरचेंज म्हणजे आपलं बोलीभाषेतला चौफुला. साकतच्या नदीचा अलीकडचा भाग असेल, इकडं भूम वाशीपर्यंतचा भाग असेल, शिरसावच्या लगत हिंगणगाव वगळता नदीच्या अलीकडचा भाग असेल, वाकडीकडून परांड्यापर्यंतचा भाग असेल, बाजूचा छोटे मोठे गाव असतील, ह्याला सहाय्यक मागे बार्शीकडे अलीपूर इंटरचेंज आहे आणि पुढे अनाळ्याकडे. आता मागे अनाळा पकडा, पुढे अलीपूर बार्शी पकडा, किंवा मागे अलीपूर बार्शी पुढे अनाळा. आता जसं बऱ्यापैकी भौगोलिकदृष्ट्या लक्षात आलेलं असेल की मला काय म्हणायचं आहे. स्क्रीनमध्ये जी गावं दिसत आहेत, जी काही नदीच्या अलीकडं पलीकडचे आहेत, मग ज्यांना सोयीस्कर अलीपूर असेल ते वगळता, ज्यांना सोयीस्कर अनाळा असेल ते वगळता, किंवा तिथं आता भविष्यातल्या ट्रॅफिक जाम किंवा काय प्रश्नाच्या हिशोबाने दोन्ही सर्कलनी आना शिरसाव सर्कलवरती लक्ष देणं गरजेचं आहे. मग अलीपूर सर्कल असेल किंवा पुढं अनाळा सर्कल असेल, जर का वाहतूक कोंडी भविष्यात घडणार असेल तर जवळचं चौफुला कुठला हे खाली उतरण्यासाठी किंवा वरती चढण्यासाठी expressway वरती लक्षात राहण्यासाठी आजचा हा महत्त्वाचा अपडेट. पण मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ विशेष करून फक्त आणि फक्त शिरसावकरांची काय तयारी आहे हे पाहण्यासाठी एक आवाहन म्हणून करत आहे. आवाहन आणि आव्हान याच्यामध्ये फार थोडासा फरक आहे. नेटवर्कमुळे रिझोल्युशनचा विषय येतोय, पण दक्षिणेला हा वाकडी मार्गे वारदवाडी फाट्याला जाणारा रोड असेल, उत्तरेला जवळा फाटा मार्गे भूमकडं जाणारा रोड असेल. उत्तरेला म्हणजे भूमच्या पुढं, तसंच उत्तर भारताला खाली इकडं शेंद्री मार्गे दक्षिण भागाला आणि इकडून असं आग्नेयकडून ईशान्येचं तर पाहतच आहोत आपण. तर आता सांगायचा भाग असा की शिरसाव सर्कलवरती जी काही चढ उतार करणारी एक चार पाच किलोमीटरमधली तीस एक गावं असतील किंवा वीस पंचवीस किलोमीटरचं जर आपण परीघ बघितला तर जवळजवळ गावांची संख्या तीनशेपर्यंत. आकडे काय असे तोलून मोलून नाही आहेत, पण एक प्रातिनिधिक सांगतोय मी. तर ॲक्च्युली आता रिझोल्युशन हां व्हायला लागलं आहे. तर मी आता इंटरचेंज तर तुम्ही पाहतच राहायचं आहे शिरसावकरांसाठी खास अधिग्रहण कुठं होणार आहे, कसं होणार आहे, काय होणार आहे. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे जमिनी कोणालाही कसल्याही किमतीला विकायच्या नाहीत. कसल्याही म्हणजे किती पाच लाख रुपये गुंठा, दहा लाख रुपये, वीस लाख, पंचवीस लाख विषय त्याचा नाही आहे. अलग लक्षात. आपण हे जे कुटाणा हातीत घेतलेला आहे तो काय कोणाच्या जमिनी विकण्यासाठी नाही आहे, तर भूमिपुत्र, शेतकरी, कष्टकरी आणि जमीन मालक ह्यांचा हा देश आहे. जसा की आपण म्हणतो की सत्ताधाऱ्यांचा आणि काही उद्योजकांचा. तर मागं मी एक व्हिडिओ केलता, जे काही स्टेटसला सेव नंबर आहेत, हे म्हणजे surat chennai च्या अगोदरचा होता की बाबा जवळा ते जवळा फाटा आणि इकडं पुढं भांडगाव, शिरसाव, येणेगाव आणि आत जवळागाव असे म्हणजे जी चौफुली आहे त्या चौफुलीसाठी नवीन ज्या बांधकाम नियमावली आलत्या.
यू डी सी आरप्रमाणे की बाबा राज्यमार्ग असेल किंवा जिल्हा मार्ग असेल तर यापासून किती अंतर सोडून बांधकाम नियमावली राबवणं गरजेचं आहे. तर आता विशेष करून आता आपण फक्त घड्याळाच्या काट्याप्रमाणे पूर्व पश्चिम न करता ह्याला बारा हा भाग बाराचा बाराच्या काट्याचा म्हणजे उत्तरेचा हा एक, हा दोन, हा तीन, हा चार आणि हा पाच. मग तुम्ही म्हणताल साडेचारच होतं आहे, ठीक आहे, साडेचार पाच. आता हा वारदवाडीकडे जाणारा सहा, हा सात, हा आठ, हा नऊ, हा दहा, हा इकडं परत surat कडे जाणारा अकरा आणि परत हा भाग बारा. आता तुम्ही म्हणताल की इथं साडेदहा आणि साडेचार वगैरे धरा, ठीक आहे, काही विषय नाही आहे. आपल्याला काय तिथं काय घड्याळ लावून चिट चिटकवायचं नाही आहे. फक्त मला जे सांगायचं आहे दिशा किंवा घड्याळाचा काटा हा तुम्हाला संकल्पनेमध्ये फिट बसावा तुमच्या डोक्यात की मला नेमकं काय सांगायचं आहे ते लक्षात येण्यासाठी. तर मित्रांनो, आता परत थोडंसं वाईड व्ह्यूमध्ये घेऊ आपण की ज्याला कोणाला जिथून कुठून निघायचं असेल. आता surat इकडं डाव्या हाताला लाल रेषा जाते तिकडं नगर मार्गे, नाशिक मार्गे surat, आणि खाली इकडं सोलापूर, अक्कलकोट, कर्नूल, रायचूर, कडप्पा मार्गे chennai. उत्तरेला थोडासा प्रवास करून कसंही समजा नगर मार्गे तुम्ही दिल्ली रूट घेऊ शकता किंवा तुम्हाला आता हा इथून जर साजेस असेल तर भूमच्या पुढं पारडी फाट्यावरून देखील आपल्या धुळे सोलापूरनी पुढं कुठं समजा जिथं काय सोयीस्कर असेल, सध्या म्हणा इंदोरजवळ म्हणा किंवा कसंही दिल्लीचा रूट असेल किंवा खाली इकडं शेंद्रीपासून पुणे, हैदराबाद किंवा सातारा मार्गे जो काही इकडचा गोवा वगैरे भाग असेल, तर ज्यांनी त्यांनी आपापल्या आवडीच्या प्रवासाप्रमाणे तो भूभाग धरायचा आहे. आजची सगळ्याची महत्त्वाची अपडेट म्हणजे ही आहे की आता तुम्हाला इथं सहाय्यक रस्ते आहेत. आता घड्याळाचं कसं असतं की बारा अंक असतात, एक सेकंद काटा असतो, एक मिनिट काटा असतो आणि एक तास काटा असतो. तर आता तुम्हाला ह्या समजा संकल्पित आकृतीला जी आपण ग्राह्य धरायला सांगितलेली आहे, तर इथं हा इथून गावात जाणारा एक रस्ता आहे.
तर आता तुम्ही ह्या त्रिकोणातल्या ह्या जमिनींचं काय करणार? तुम्ही म्हणताल की इकडं फ्रंट आहे तर त्या हिशोबाने आम्हाला ती कामाला येईल. Okay, done. किंवा तुम्ही कमेंटमध्ये लिहा बरं का, मी म्हणतोय म्हणून लगेच हे नका करू. आता परत तुमचा इकडं पाण्याच्या टाकीकडं इकडं कांदलगाव रस्त्याला हा एक असा उत्तर आणि परत पश्चिम असा एक हा यल आहे. तर तुम्ही म्हणताल की ठीक आहे, हे दोन फ्रंट मिळत आहेत, तर इथं देखील आम्ही त्याचा व्यावसायिक किंवा रहिवासी उपयोग करू शकतो. किंवा माझ्या अंदाजाने आता इथं गावातला रस्ता आहे तर ह्याचं काय, मी पहिल्यांदाच म्हटलं आव्हान मी करणार आहे आणि प्रत्यक्ष तुम्हाला आव्हानांना सामोरं जावं लागणार आहे. पण नेहमी आपण जसं म्हणतो की वाद, त्याच्यातून विवाद, पण संवाद आणि सुसंवाद निर्माण करणं देखील आपलंच काम आहे. तर आज तात्पुरत्या फायद्या तोट्यासाठी नव्हे तर पिढ्यानपिढ्या आपल्या मानवजातीच्या कल्याणासाठी किंवा भविष्यातील आपल्या तिथं असणाऱ्या राहणाऱ्या पिढ्यांसाठी. आता इथं एक रोड असेल समजा, एक समजा पायवाट असेल, परत इथूनही काहीतरी रस्ते आहेत का नाही कांदलगावला जायला ते बघा तुम्ही. आता रिझोल्युशनमध्ये तुमचं स्थानिक लेवलला मला काही सांगता येत नाही. तर आजची महत्त्वाची अपडेट ही आहे की ज्यावेळेस आता ही तुम्हाला इथं आकृती दिसते तर हा जो भाग आहे इथं गाड्या चढणार उतरणार आहेत आणि ह्या भागात गाड्या चढणार उतरणार आहेत. पण तुम्ही म्हणताल की मग ह्या भागात काय असेल, तर ह्या भागात भिताड असेल, भिताड भिंत बांधण्यात, संरक्षण भिंत बांधण्यात आलेली असेल. मग म्हणणार की बाबा ठीक आहे की आता संरक्षण भिंत आहे, समजा शेळ्या मेंढरं किंवा कोणी गपचूप तिथून गाडी घालू नये टोल न भरता, तर त्यासाठी ती त्यांची संरक्षण भिंत, समजा त्यांचं दुकान आहे, समजा टोल हे त्यांचं दुकान समजू आपण, तर इथून तिथून कोणाला घुसून देणार नाहीत ना. इथं त्यांचे टोल असतील इथं किंवा इथं किंवा इथं किंवा इथं, जे काही आमने सामने इथं किंवा इथं असण्याची शक्यता.